रेडी. कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तू मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो ग कुंजवनात, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.